बोला नमस्कार काय काय किती झालं चालू करून औषध आता एक बारा तेरा पंधरा दिवस असली पंधरा दिवस झालं काय डी चालू आहे आपला हा डी चालू आता फरक काय काय पडलाय फरक बाकीच म्हणजे जरा शुगर जरा वायशी लेवल मध्ये वायशी वायशी दावा लागले वायशी कधीतरी कांदी कधीतरी एखादी जास्त होत्या बर बर जरा बऱ्यापैकी लेवल मध्ये आहे बर वय काय त्यांचं आता म्हणला चार वर्ष आहे हो चार वर्ष त्यांना जरा फिरायला नेहता बाळाला फिराय नाही तुम्ही नेता, ओ, नेता ना तेवढंच एक किलो दोन किलोमीटर न्यायचं लय पण न्यायचं नाही नाही तिकडे पाठवते पण शाळेत पाठवते बर बर शाळेत हो फरक पडलाय फरक म्हणजे पहिली जरा शुगर ती पाचशेच्या आसपास असायची काही चारशे पाचशे बरं बरं बर, बर, बर। आणि आता कसं आहे दोनशे शंभर शंभरच्या आत चांगला फरक पडलाय की साहेब हो चांगला फरक पडलाय जरा पंधरा दिवसात एवढा रिझल्ट म्हणजे आणि बाळाला आहे ना महत्वाचं म्हणजे हो महत्वाचं म्हणजे तोच प्रॉब्लेम आहे ना बाळ आहे ना बऱ्यापैकी मायामध्ये जरा धावायला लेवल जरा धावायला ले। कसं आहे शेवटी महिनाभर तर कट गेल्याशिवाय काही परफेक्ट सांगू शकत नाही इन्सुलिन किती कधी शंभरच्या आता असले तर एक युनिट देऊन जेवण देतो मग शंभर दोनशे असलं तर मग एक दोन युनिट देतो जेवण देतो बरं बर। मग ह्या मध्ये चालू आहे जरा आता सध्या तर एक युनिट दोन युनिटवर चालू आहे सध्या जास्त नाही आपला औषध व्यवस्थित नका त्यामध्ये नाही नाही गॅप नाही एक दिवस ना का ना तो गॅप पडला नाही कंटिन्यू कंटिन्यू केली कोर्सच करायचा म्हणजे काय होत कंपल्सरी काय काय ना नाही फायनलीच काय म्हणतो बरोबर आहे त्यासाठी आता सध्या तरी बऱ्यापैकी म्हणजे खाण्यापिण्या फरक पडलाय चिडचिड बी जरा कमी आल्या नाही सर औषधाचा आपल्याला फरक पडतो नाही हाय जरा फरक आहे कसं असतं आयुर्वेदिक असल्यामुळे बाळ असून सुद्धा मी तुम्हाला काय सांगितलं तुम्ही निवांत वापरा त्याची गॅरंटी मी घेतो आहे त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही ना आपल्या शरीरावर नाही साईड इफेक्ट कुठला झालेला नाही अजून आम्ही दोन टाइम देतोय तुम्ही पण त्यावेळी विचारलेला होता लहान बाळ आहे कसं काय काय म्हणून मग तुम्हाला नाही परफेक्ट विचारत पर बाबा घेऊ काय करू दोन तीनदा कॉल होता त्यासाठी लय दिवस थांबवत घ्यायचं का था, घ्यायचं का म्हणून नाही नाही बिंदाच वापरा तुम्ही अजून चांगला रिझल्ट येईल आता पंधरा दिवस झालं म्हणजे एवढा रिझल्ट म्हणजे भरपूर आलेला आहे भरपूर भरपूर रिल्ट बघायला कारण पहिले कसं चारशे पाचशे पाचशे चारशे पाचशे ते सायन साडेतीनशे फोट असायची काय आत येतच नव्हती काय ये जर किती जर नियम तर आमच्यात असायच बर काय त्या लहान बाळ असल्यामुळे सगळं नियम व्यवस्थित ते चुकीचा पदार्थ अजिबात नाही टाइम टू टाइम सगळं पग व्यवस्थित सोडलं एक माणूस त्याच्यासाठी कंट्रोल रुटीन म्हणजे त्यावर ध्यान ठेवण्यासाठी आहे कंट्रोल नाही औषधवर अजून भरपूर रिझल्ट येईल काय अडचण नाही महिना झालं तुम्हाला परफेक्टली काय काय नेमकं रिझल्ट आहे महिना झाले कंपल्सरी करण का बोलण्या चेहऱ्यावर घ्या अजून दिवस अजून एक दहा म्हणजे महिन्यानंतर तुम्हाला क्लिअरच होते पूर्ण आणि ती पहिली म्हणजे हातूरात सु करत होती रात्री तिला काही भानच व्हायचं नाही ना बरं बरं आणि ते औषध चालू केल्यापासून अजिबात सु करत नाही रात्रीची आता चांगली ज़। गोष्ट ती ती बर, ती ते महत्वाचा विषय ती रिझल्ट चांगला आलाय म्हणजे कधी तिला भानच होईल एकदा दोनदा ती करायचीच बर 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 ती काय महत्व रोज डेली सर्विस करायचीच काय आता मातूर ते औषध चालू केल्यापासून सु आजीपासून आज करत नाही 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 चांगली गोष्ट आहे सोडा हातूर मग सु करत नाही अजिबात आणि औषध म्हणजे काय करा संपण्या पाच सहा दिवस मागवून घ्या हो ती मागवतात ते कसं म्हणजे दोन तीन महिने कंपल्सरी करायचं त्याशिवाय काय करते आपल्याला मला तर कळलं ना नेमका आहे का नाही त्यासाठी ती कोर्स करायला लागणारच आहे ना बरोबर आहे त्यासाठी पहिल्यांदाच विचारपूर्वक घेतलेला आहे ना औषध चालेल चालेल म्हणजे म्हटलं कसं औषध दिलं म्हणजे आपलं काम झालं नाही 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 तर रिजल्ट सध्या तर द्यावा लागले बऱ्यापैकी काय म्हणजे एवढं काही विषय नाही बर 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 ठीक आहे ठीक आहे काय अडचण नाही हा ठीक आहे ठीक आहे ठीक